मंत्रालयामध्ये येताना मी पायरी चढली. आतापर्यंत आमदार म्हणून येत होतो, पण मंत्री म्हणून जेव्हा पायरी चढली, तुमच्या माहिती करता सांगतो, मी ह्या मंत्रालयामध्ये वयाच्या 12व्या वर्षापासून अगरबत्ती आणि कॅलेंडर विकायला यायचो. म्हणजे मी दादरला जेव्हा शाळेमध्ये होतो, महापालिकेच्या शाळेमध्ये, तेव्हा शाळकरी विद्यार्थी म्हणून ह्या मंत्रालयामध्ये ह्या चौथ्या माळ्यावर, ह्या दुसऱ्या माळ्यावर, त्यावेळेस दुसऱ्या माळ्यावर अकाउंट सेंटर होतं, अकाउंट्स डिपार्टमेंट वगैरे होतं. तर मी भाग्यश्री नावाची अगरबत्ती होती जी दादरच्या आमच्या भवानीशंकर रोडमध्ये कीर्तिकर मार्केटमधनं आम्ही होलसेलने घ्यायचो आणि तिकडनं त्या होलसेलच्या अगरबत्त्याचे पॅकेट घेऊन इकडे यायचो. आणि जयंत साळगावकर जे माझ्या वडिलांचे मित्र होते, त्यावेळेस कालनिर्णय कॅलेंडरची निर्मिती झाली होती. कालनिर्णय कॅलेंडर 1 रुपया 30 पैशाला त्यावेळेस मिळायचं आणि मी मंत्रालयामध्ये येऊन जी छापील किंमत होती 1 रुपया 60 पैसे त्यांनी विकायचं, म्हणजे 30 पैसे प्रॉफिट मला व्हायचं. म्हणजे वयाच्या 12व्या 13व्या वर्षी सुद्धा मी दिवसाला 20 ते 25 रुपये कमवायचो आणि त्या मंत्रालयामध्ये माझे फार मोठे ग्राहक असायचे त्यावेळेस. म्हणजे माझी सुरुवात ती तसं बघायला गेलं तर मंत्रालयामध्ये ह्या अशा दालनांमध्ये अगरबत्ती आणि कॅलेंडर विकले आणि नंतर मग 84-85 साली ऑटो रिक्षा वगैरे नंतर तो प्रकार. कारण नंतर काय झालं, हाफ पॅन्ट होती तोपर्यंत लोक घ्यायचे हो माझ्याकडनं सगळं अगरबत्ती आणि कॅलेंडर वगैरे. पण नंतर फुल पॅन्ट आली, मोठा झालो तर लोक मग जास्त करणार हा का नाही, म्हणून मग ऑटो चालवायला सुरुवात केली. त्यामुळे हा प्रवास माझा फार मोठा आहे.